कल्याण पश्चिमेकडील सुभाष मैदानालगत असलेली ड्रेनेजची पाईपलाईन फुटल्यानं मैदानात सांडपाणी पसरलं असून त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे मैदानात खेळण्यासाठी येणाऱ्या खेळाडूंना, सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. कल्याण पश्चिमेकडील सुभाष मैदान हे सुसज्ज असं मैदान आहे. दर दिवस सकाळ संध्याकाळ शेकडो खेळाडू या मैदानात खेळत असतात. मात्र या मैदानाची दुरावस्था झाल्यानं खेळाडूंचा मात्र हिरमोड होतोय. गेल्या आठवड्याभरापासून ही परिस्थिती असून अनेकदा महापालिकेकडे तक्रारी केल्या, मात्र अद्याप पालिकेने कारवाई केली नसल्याची तक्रार खेळाडूंनी केली आहे.
एक वर्षाची समस्या आहे. नगरपालिकेच्या बाजूलाच ग्राउंड आहे, लोकांना ग्राउंड नाही आहे. इथं ग्राउंड असेल, इथून काही सुविधा नाही ना, सिक्युरिटी आहे ना काय आहे, काय नाही. फक्त बोलतात हा अर्ज दिला, हे करू ते करू. आता निधी येणार आहे, कसली निधी ना कसली काय. ती माती पण कसली टाकून ठेवली काय माहिती, धूळ उडती, अख्खी धूळ उडती. आणि इथं हे संडास आहे ओपन ठेवलेले, कोणी येतं कोणी जातं, काही धंदे चालत आहेत इथं, काही कोण लक्ष आहे. एवढे गाड आतमध्ये बसवले, इकडे घ्या ना, ठेवा ना सुरक्षा रक्षक इथं ग्राउंडवर. कोण गाडी चालवतो, कोण ड्रॉइंग स्कूल करतो आहे, कोण काय करतो आहे. काय हे खेळण्यासाठी आहे का ड्रॉइंग स्कूलसाठी का इतर धंद्यांसाठी? दारू पितात लोक, काय करतात. आम्ही कितीच भांडणार लोकांशी, कोणाला कोणाला बोलणार. लक्ष आमच्या ताब्यात द्या ग्राउंड, मग आम्ही करतो, द्या आम्हाला लेखी करून, आम्ही करतो ना सगळं. काय तुम्ही कंपाऊंड नाही घालू शकत, अख्खी कार पार्किंग इकडं होती. दुनियाचे बाजार खरेदी करायला येतात इकडं कार पार्किंग. कोणी आलं लक्झरी बस लग्नाच्या इकडं, कोणी काय झालं की आलं सगळं. आणि ही घाण सकाळपासून चालू आहे, म्हणजे नेहमीची समस्या आहे. हे का नगरपालिका करू शकत नाही?
हे कुठून पाणी येत आहे?
हे काय समोर संडास आहे, हे ड्रेनेज आहे, तिथे जातच नाही हे पुढे, पार त्याचा शिवाई चौकात आहे. नेहमी बघतो आम्ही. आता आम्ही बोलणार कोणाला? बोललं तर तुम्ही कशाला बोलताय, हे कशाला करताय.
सकाळी लोक येतात मॉर्निंग वॉकला.
मॉर्निंग वॉकला लोक येतात सकाळी, म्हातारे ज्येष्ठ नागरिक येतात, ते नाक धरून चालत होते. मला माझ्याकडे आले, सर काय आहे? बोल मी काय करणार, माझं थोडी ग्राउंड आहे, नगरपालिकेची जबाबदारी, माझी जबाबदारी नाही आहे ही. बोललो मी किती जणांशी भांडणार, किती जणांना बोलणार मी. ही नगरपालिकेने करायला पाहिजे ना. ड्रेनेजचं काम का 5 मिनटाचं का एक दिवस लावा ना, एवढा स्टाफ आहे तुमच्याकडे. ते बघा, ते अख्खं फुगलं आहे, स्पोर्ट व्हील गॅससारखं तो, ती लादी बघा तुम्ही तिथं जरा, अख्खं फुगले. ते कधी काय होईल काय सांगतात नाही, काय झाडं बिडं फांद्या पडतात, कोण लक्ष देत नाही. ते बघा तिकडं सगळं गटरीचं घाण पाणी आहे.